नमस्कार माझ्या सर्व लाडक्या मैत्रिणींनो, मी आज कोणती रेसिपी बनवणार आहे हे आपल्या लक्षात आले असेलच. मी आज वाळवणाची चौथी रेसिपी घेऊन आपल्यासमोर आलेली आहे आणि ती म्हणजे शाबूचे शिजवून सांडगे. अतिशय सोपी व खायला अतिशय चविष्ट अशी ही रेसिपी आहे. हे सांडगे करत असताना शाबू कसे भिजवायचे, कसे शिजवायचे, त्याच पद्धतीने किती वेळ शिजवायचे, पाण्याचे प्रमाण किती घ्यायचे याची सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझे चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी केलेल्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी 1 किलो शाबू स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता हे सर्व शाबू मी एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. आता या शाबूमध्ये मी पाणी घालणार आहे. थोडे जास्तच पाणी घालून मी हे शाबू धुवून घेणार आहे. हे शाबू धुत असताना आपल्याला फक्त चमच्याचाच वापर करायचा आहे व चमच्याने असे 5-6 वेळा फक्त फिरवायचे आहे. तांदूळ धुतल्याप्रमाणे शाबू जर हाताने आपण चोळून धुतले तर शाबूमधील सर्व जीवनसत्वे अंश निघून जातात. म्हणून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण फक्त शाबूमध्ये 5-6 वेळा चमचा अलगद फिरवायचा आहे, जेणेकरून शाबूतील जीवनसत्व व्यवस्थित राहतील. आता हे शाबूतील सर्व पाणी आपण काढून टाकणार आहोत व शाबूमध्ये दुसरे पाणी आपल्याला घालायचे आहे. शाबूमध्ये पाणी केवढे घालायचे हे मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याच पद्धतीने आपल्याला शाबूमध्ये पाणी घालायचे आहे, म्हणजे अगदी छान शाबू भिजतो. मी चमचा शाबूच्या वरती धरलेला आहे. हा अर्धा इंच होईल इतके शाबूच्या वरती पाणी आहे. आपल्याला शाबूच्या वरती अर्धा इंच होईल इतके पाणी ठेवायचे आहे. यापेक्षा जास्त पाणी आपल्याला शाबूमध्ये घालायचे नाही. आता या शाबूच्या पातेल्यावरती आपल्याला प्लेट झाकून रात्रभर हा शाबू भिजत ठेवायचा आहे. रात्रभर शाबू अगदी छान भिजलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. शाबू अगदी छान उमलला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला शाबू भिजवायचा आहे. यापेक्षा जास्त किंवा कमी पाणी आपल्याला शाबूमध्ये घालायचे नाही. शाबू अगदी मऊसूद भिजलेले आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. अशाच पद्धतीने आपल्याला या शाबू सांडगेसाठी शाबू भिजवून घ्यायचे आहेत. हे शाबूचे सांडगे मी गॅसवर न करता आज मी हे चुलीवर करणार आहे. चूल छान पेटलेली आहे, त्यावरती मी एक मोठ्या आकाराची पातेले ठेवलेले आहे व त्या पातेल्यामध्ये मी 4 लिटर पाणी घातलेले आहे.
1 किलो शाबूसाठी 4 लिटर पाणी पुरेसे होते. चुलीला छान जाळ लागलेला आहे. आता हे पाणी आपल्याला उकळू द्यायचे आहे. पाणी उकळेपर्यंत मी येथे 1 किलो बटाटे घेतलेले आहेत, कारण या शाबू सांडग्यामध्ये आपल्याला बटाटे देखील घालायचे आहेत. पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी येत आहे. आता मी यामध्ये 3 चमचे मीठ टाकत आहे. मी हे टेस्ट करून पाहिले, मला मीठ थोडे कमी वाटत होते म्हणून आणखीन 1 चमचा मीठ मी यामध्ये टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मिठाचा वापर करायचा आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये हे भिजवलेले शाबू आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. सर्व शाबू मी हळूहळू टाकून घेत आहे. अशा पद्धतीने येथे सर्व शाबू पातेल्यामध्ये टाकून झालेले आहेत. आता आपण हे सर्व शाबू अगदी व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. हे शाबू आपल्याला वरचेवर अशा पद्धतीने हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून शाबू पातेल्याला चिकटणार नाहीत. अशा पद्धतीने शाबू शिजत आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. शाबू शिजेपर्यंत मी एका मोठ्या परातीमध्ये पाणी घेतलेले आहे व त्यामध्ये तुरटी फिरवून घेत आहे. मी 5 ते 6 वेळा तुरटी येथे फिरवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपण जे 1 किलो बटाटे घेतलेले आहेत ते बटाटे आपल्याला या पाण्यामध्ये खिसून घ्यायचे आहेत. तुरटी आपल्याला पाण्याच्या परातीमध्ये साईडला ठेवायची आहे व अशा पद्धतीने हे सर्व बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. एक बटाटा खिसून झाल्यानंतर आपण तो पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तो पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हे तुरटीचे पाणी असल्यामुळे बटाट्याचा खीस काळा पडत नाही, तो पांढरा शुभ्र राहतो, म्हणूनच आपल्याला येथे तुरटीचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने येथे सर्व बटाटे माझे खिसून झालेले आहेत. तुरटी पाण्यामध्येच आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. आता आपल्याला ही तुरटी थोड्या वेळाने काढून बाजूला ठेवायची आहे. शाबू देखील छान शिजत आलेले आहेत, त्याच पद्धतीने ते थोडे घट्ट देखील झालेले आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. परंतु अजून शाबू पूर्णपणे शिजलेली नाही. जेव्हा शाबू पूर्णपणे ट्रान्सपरंट होतात तेव्हा शाबू शिजलेत असे समजावे. 1-2 मिनिटात शाबू अगदी छान शिजतील. अशा वेळीच मी यामध्ये बटाट्याचा सर्व खीस टाकून घेत आहे. बटाट्याचा खीस अगदी पांढरा शुभ्र आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. आता हे मिश्रण आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. शाबूमध्ये आपल्याला बटाट्याचा खीस पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला एकसारखे हे शाबू व बटाटे मिक्स करून घ्यायचे आहेत. शाबू अगदी छान शिजत आलेले आहेत, वाफही छान आलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. अशाच पद्धतीने आपल्याला शाबू अगदी छान शिजवून घ्यायचा आहे.
शाबूमध्ये मी 4 चमचे मीठ घातले होते. आता बटाट्यासाठी मी परत एकदा यामध्ये 1 चमचा मीठ घालत आहे. हे मिश्रण अगदी छान शिजलेले आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. अशाच पद्धतीने आपल्याला अगदी छान हे शाबू शिजवून घ्यायचे आहेत. हे शाबू शिजवण्यासाठी जवळजवळ मला 30 ते 35 मिनिटेचा कालावधी लागलेला आहे. शाबू अगदी छान शिजलेला आहे, तो ट्रान्सपरंटही झालेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. अशाच पद्धतीने आपल्याला शाबू अगदी छान शिजवून घ्यायचा आहे. मी जे सांगितलेले प्रमाण आहे ते अगदी योग्य आहे. 1 किलो शाबूसाठी मी 4 लिटर पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर पातळ शाबू सांडगे हवे असतील तर तुम्ही आणखीन अर्धा लिटर पाण्याचा वापर करू शकता. हे शाबूचे सांडगे मी स्लॅबवरती घालणार आहे. त्यासाठी येथे मी एक बेडशीट अंथरलेले आहे व त्यावरती एक प्लॅस्टिकचा कागद मी व्यवस्थित अंथरून घेतलेला आहे. हे शाबूचे सांडगे आपल्याला प्लॅस्टिकच्या कागदावरतीच घालायचे आहेत, जेणेकरून ते चिकटणार नाहीत, अगदी व्यवस्थित काढता येतील. आता ह्या मोठ्या पातेल्यातील शाबू मी छोट्या पातेल्यामध्ये काढून घेत आहे. यामध्ये मी 1 चमचा जिरे घालत आहे. उपवासासाठी हे शाबूचे सांडगे चालतात. आता पळीच्या सहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे आपल्याला शाबूचे सांडगे घालून घ्यायचे आहेत. हे शाबूचे सांडगे करण्यासाठी अतिशय सोपे आहेत. पळीने अर्धा पळी होईल इतके शाबू आपल्याला या प्लॅस्टिकच्या कागदावरती घालायचे आहेत व त्याला गोल आकार येण्यासाठी त्याच्यावरती अशा पद्धतीने आपल्याला चमचा फिरवून घ्यायचा आहे. मस्तच अतिशय सुंदर असे शाबूचे सांडगे येत आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. शाबूच्या सांडग्यांचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. मी हे शाबूचे सांडगे आपल्या तळहाता एवढे होतील एवढे केलेले आहेत. आता आणखीन एका पातेल्यामध्ये मी शाबू काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये 1 चमचा जिरे घातलेले आहेत व मी येथे रेड फूड कलर घातलेला आहे, कारण मला हे रंगीत सांडगे करायचे आहेत. हे मिश्रण आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. रंग थोडा कमी वाटत आहे म्हणून मी आणखीन थोडा रंग यामध्ये घातलेला आहे व अशा पद्धतीने हे शाबूचे मिश्रण मी येथे तयार करून घेत आहे. आता याच पद्धतीने हे देखील शाबूचे सांडगे मी करून घेणार आहे. मस्तच तुम्ही पाहू शकताय, अगदी सहज हे शाबूचे सांडगे येथे होत आहेत. जितके शाबू आपले छान शिजतील तितके हे सांडगे चांगले होतात. त्याच पद्धतीने शाबूच्या सांडग्यामध्ये जर तुम्ही अधिक पाण्याचा वापर केला तर शाबूचे सांडगे घालताना ते एकमेकाला चिकटतात. त्याचबरोबर शाबूच्या सांडग्यामध्ये आपल्याला गार पाण्याचा वापर करायचा नाही. गार पाणी घातले तर शाबूचे सांडगे हे मधून चिरतात.
म्हणून आपल्याला शाबूचे सांडगे करत असताना त्यामध्ये वरून जर पाणी घालण्याची गरज पडली तर ते गरम करूनच घालावे, गार पाण्याचा वापर करू नये. या पातेल्यातील देखील सांडगे माझे ते घालून झालेले आहेत. आता मी आणखीन एका पातेल्यामध्ये हे शाबू काढून घेतलेले आहेत व त्यामध्ये मी केशरी कलर घातलेला आहे. त्याच पद्धतीने मी यामध्ये 1 चमचा जिरे घातलेले आहेत, तसेच 1.5 चमचा तीळ घातलेले आहेत. तीळ घातलेले सांडगे उपवासाला चालत नाहीत, हे मी सांडगे बाजूलाच ठेवणार आहे. तुम्ही पाहू शकता हे देखील सांडगे अतिशय सुंदर येत आहेत, अतिशय छान याला आकार येत आहे. तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीने येथे सर्व शाबूचे सांडगे माझे घालून झालेले आहेत. हे सांडगे घालण्यासाठी मला एकटीला जवळजवळ 40 मिनिटे वेळ लागलेला आहे. अशा पद्धतीने माझे येथे सर्व सांडगे घालून झालेले आहेत. हे शाबूचे सांडगे आपल्याला उन्हामध्येच घालायचे आहेत, ते घरामध्ये वाळत घालायचे नाहीत. घरामध्ये जर आपण हे शाबूचे सांडगे वाळवले तर त्याला नंतर मधून चिरा पडण्याची शक्यता असते, त्यामुळे हे आपल्याला कडकडीत उन्हामध्येच घालायचे आहेत. त्यामुळे आपल्याला लवकर उठून हे शाबूचे सांडगे करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला उन्हाचा त्रास होणार नाही. हे शाबूचे सांडगे आपल्याला कडकडीत उन्हामध्ये 4 दिवस वाळवायचे आहेत. आता मी हे शाबूचे सांडगे वाळत घातलेले आहेत. मी संध्याकाळीच हे शाबूचे सांडगे खाली काढून आणणार आहे. हे सर्व सांडगे मी खाली काढून आणलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय अतिशय सुंदर असे हे सांडगे झालेले आहेत व एका बाजूने ते पूर्णपणे वाळलेले आहेत. आता मी अशा पद्धतीने ते पलटी करून घेणार आहे व रात्रभर हे फॅन खाली ठेवणार आहे. हे सांडगे मी कडक उन्हामध्ये 4 दिवस वाळवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय सांडगे अगदी मस्त वाळलेले आहेत. तसेच 1 किलोचे जवळजवळ 230 सांडगे झालेले आहेत. चला तर मग आता हे सांडगे आपण तळून पाहूया. तेलही छान तापलेले आहे. तुम्ही पाहू शकताय हे सांडगे तळल्यानंतर फुलून अगदी दुप्पट झालेले आहेत, मस्तच. आणखीन काही सांडगे मी तुम्हाला इथे तळून दाखवते. तसेच या सांडग्यांमध्ये आपण जे बटाटे घातलेले आहेत ते देखील अगदी छान दिसत आहेत, मस्तच. अशा पद्धतीने हे शाबूचे सांडगे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा व कसे झाले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडले असल्यास एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन वाळवणाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.